परिवहन मंत्री आणि ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार Pratap Sarnaik यांना प्राप्त झाले आहे. विशेष म्हणजे ही कार ते आपल्या मुलांना म्हणजे विहंग अथवा पूर्वेश यांना देणार नसून ही कार ते आपल्या नातवाला बहाल करणार आहेत आणि या कारच्या माध्यमातून आपला नातू हा इतरांना पर्यावरणपूरक गोष्टी कशा वापराव्या याचा संदेश देईल अशी अपेक्षा श्री सरनाईक यांनी व्यक्त केली आहे. भारतामध्ये जुलै महिन्यामध्ये टेस्ला लॉन्च झाल्यानंतर पहिली कार आपणच विकत घेणार असा निर्धार सरनाईक यांनी व्यक्त केला होता. त्यानंतर सरनाईक यांनी ही गाडी बुक केली. कालपासून या गाडीच्या डिलेवरीला सुरुवात झाली आहे आणि आता ही या गाडीची डिलेवरी सरनाईक कुटुंबियांना प्राप्त झाली आहे. अत्यंत पर्यावरणपूर्वक अशा प्रकारची ही गाडी असल्याचं देखील सरनाईक यांनी म्हटलं आहे. टेस्ला कंपनीची 3 RWD या मॉडेलची कार फक्त 5.6 सेकंदात 0 ते 100 इतका वेग गाठते. ही कार 622 किलोमीटरपर्यंतचा प्रवास एका चार्जमध्ये कंप्लीट करते. तसंच कार एकदा चार्ज केल्यानंतर स्टँडर्ड RWD ही कार 500 किलोमीटरचा प्रवास करू शकणार आहे. अत्यंत दर्जेदार अशा प्रकारचं इंटिरियर या गाडीचं असणार आहे. प्रत्येक सीटसाठी स्वतंत्र टचस्क्रीन आणि इलेक्ट्रिक ॲडजस्टेबल फंक्शन उपलब्ध करून देण्यात आलं आहे. मॉडेल वाय ही टेस्लाची सर्वाधिक विक्री होणारी कार आहे आणि जगभरात ती सर्वोच्च विक्री होणाऱ्या कारपैकी एक असल्याचं देखील अभिमानाने श्री सरनाईक यांनी सांगितलं आहे.